मी हरिविजय गेडाम, राहणार मायवाडी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती. आज मी माझा भाचा अ, श्री चंद्रकांत ठाकरे, राहणार वणी, अ, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथे कॉटनचा प्लॉट पाहण्याकरिता आलो आहे आणि त्यांचा हा अमृत पॅटर्न कॉटन पद्धतीने त्यांनी कॉटनची लागवण केलेली आहे. अतिशय सुंदर प्लॉट आहे आणि शेतकऱ्यांना वरदान ठरणारा हा पॅटर्न डॉक्टर दिनेश जी देशमुख यांच्या मार्गदर्शनात त्यांनी तयार केलेला आहे. अतिशय कमी खर्चात, सोपी पद्धत आणि काटेकोर नियोजनमध्ये एकरी यावर्षीचं पहिलं वर्ष उत- असून एकरी तीसपर्यंत त्यांचं उत्पन्न कापसाचं निघाचं अं, त्यांची गॅरंटी आहे. अ, त्यांचा तर पॅटर्न चाळीसपर्यंतचा ते सांगताय, पण यांचं पहिलं वर्ष आहे, काही कुठं चुका झाल्या असेल, पण एकरी तीसपर्यंत हा निश्चितच जातील. शंभरपासून तर दीडशेपर्यंत बोंडी ह्या व्हरायटीला पॅक आहे. सात, साडेसात, आठ फूटपर्यंत याची हाईट आहे. अतिशय चांगला प्र- कमी खर्चात प्लॉट केलेला तयार केलेला आहे. सहा बाय चारचं याचं अंतर आहे आणि त्यांची पद्धत खरंच शेतक निराश शेतकऱ्यांना आपण जे आम्ही तर संत्रा बागायतदार आहोत, अ, भाजीपाला उत्पादक आहे, पण हा पॅटर्न आम्हाला त्या तुलनेत अतिशय सोपा आणि कमी खर्चात शेतकऱ्यासाठी वरदान ठरणारा दिसतो आहे. तरी जे कॉटन उत्पादक शेतकरी असेल त्यांना हा अतिशय महत्त्वाचा हे आहे का आपणही हा पॅटर्नचा अभ्यास करून जर पटत असेल तर आपण हा आपलं उत्पन्न, आप आर्थिक स्तर वाढवण्यासाठी अतिशय चांगला ह्या शेतकऱ्यासाठी वरदान ठरणारा हा पॅटर्न घेऊन आलेले दिनेश देशमुख यांच्या मार्गदर्शन घेऊन आपण सुद्धा याचा पुढल्या वर्षीसाठी प्लॅनिंग करावं, एवढ्याचसाठी हा आपणापर्यंत व्हिडिओ बनवण्याचं माझं एक मनोगत आहे. धन्यवाद मित्र.